तर जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी एक फार मोठा मदतीचा हात म्हणून इथं पीक विमा योजनेकडे बघितलं जातं. तर आता या पीक विमा योजनेमध्ये काही मोठे बदल होणार आहेत आणि हे बदल होणार आहेत तर आता ही गोष्ट निश्चितच ठरलेली आहे. तर याच बाबतीत आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. यामध्ये कोणते बदल आहेत आणि 1 रुपयामध्ये जो का पीक विमा इथं मिळत होता तर तो आता बंद होणार आहे की नाही, हे कंपन्यांनी दिलेले काय काय कारणं आहेत त्याबद्दल आपण आजचा व्हिडिओ घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेले जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांसोबत जो काय इथं 1 रुपयामध्ये पीक विमा दिला जाण्याचा जो काय करार होता तर 1 वर्षाची मुदत असताना सुद्धा तो इथं रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर यामुळेच या पीक विमा योजनेमध्ये आता बदल होणार तर हे निश्चितच ठरलेलं आहे. तर मित्रांनो, राज्याच्या कृषी विभागाने करार इथं रद्द करत असताना पीक विमा कंपन्यांनी जे काय कामकाज पीक विमाबद्दल जे काय कामकाज करत असताना इथं केंद्राच्या मार्गदर्शक सूचनांचं पालन नाही केलेलं असं इथं म्हणून इथं फटकार मारलेली आहे. तर आता यामध्ये जे काय बदल आहे तर त्यामध्ये दोन महत्त्वाचे बदल म्हणजे तर त्यामध्ये पहिला बदल असा आहे की पीक योजना अंतर्गत फक्त आणि फक्त पीक कापणी प्रयोग या अंतर्गतच इथं भरपाई देण्यात यावी आणि दुसरी गोष्ट म्हणजे 1 रुपयामध्ये पीक विमा इथं बंद करण्यात यावा. हे जे काय दोन बदल आहेत तर हे बदल पीक विमा योजनेमध्ये निश्चितच होणार आहेत असे सांगण्यात येत आहे. तर आता इथं आपण राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांसोबत कोणते करार इथं रद्द करण्यात आले तर ते बघून घेऊया. तर राज्य सरकार अर्थातच कृषी विभागाने इथं पीक विमा कंपन्यांसोबत एक करार निश्चित केला होता, तो म्हणजे अर्थातच पीक विमा करार. तर खरीप 2023 पासून रब्बी 2025-26 पर्यंतचा जो काय कालावधी आहे तर तोपर्यंत हे करार इथं तर मान्य केले गेलेले होते. तर अर्थातच हे जे काय पीक विमा कंपन्यांसोबतचे जे काय करार होते तर यांना 1 वर्ष अजून बाकी होते, पण त्या अगोदरच राज्य सरकारने हे करार इथं रद्द करायला सुरुवात केलेली आहे. तर याचं महत्त्वाचं कारण असं म्हणजे तर राज्य सरकारला पीक विमा योजनामध्ये इथं बदल करायचे आहेत. तर हे जे काय बदल आहेत तर हे कोणते होणार आहेत आणि हे बदल किती महत्त्वपूर्ण आहेत, तर आपल्या शेतकऱ्यांना या बदल झाल्यामुळे कोणता मोठा फटका बसणार आहे तर ही गोष्ट आपण आता इथं बघणार आहोत. पण त्या अगोदर राज्य सरकारने हे करार रद्द करत असताना कोणकोणते कारणं इथं देण्यात आली तर ते बघूया. इथं करार रद्द करत असताना असे 9 ते 10 प्रकारचे इथं कारणं देण्यात आलेले आणि त्यामध्ये पहिलं कारण म्हणजे तर राज्यामध्ये 2024-25 तर या कालावधीमध्ये जे काय पीक विम्याचे अर्ज इथं करण्यात आलेले होते तर ते होते 5,93,470 अर्ज इथं करण्यात आलेले होते. त्यामध्ये सर्वात जास्त इथं बोगस अर्ज इथं आढळून आलेले होते आणि हा जो काय आकडा आहे अर्जांचा तर हा फारच मोठा आकडा आहे आणि आजपर्यंत सुद्धा हे जे काय बोगस अर्ज आहेत तर त्यांची पडताळणी इथं झालेली नाहीये. दुसरे कारण म्हणजे असे की केंद्राकडून जे काय पीक विमासाठी जे काय मार्गदर्शक सूचना इथं येत असतात तत्वानुसार, त्या मार्गदर्शक सूचनानुसार अर्जाची जी काय पडताळणी ज्या कालावधीमध्ये व्हायला हवी होती तर ती होत नाही, हे एक दुसरे कारण आहे. तर तिसरं कारण म्हणजे असे, केंद्राचे जे काय मार्गदर्शक सूचना आहे तर त्याप्रमाणे जे काय जमिनीची नोंदणी झालेली असते तर त्यानुसार जी काय पडताळणी व्हायला हवी तर ती पडताळणी इथं सुद्धा होत नाही. तर हे एक तिसरं कारण सुद्धा त्यामध्ये आहे. तर पुढचं एक कारण म्हणजे सर जे काय महत्त्वाचे पिकं आहेत त्यांना इथं जास्त प्रमाणात इथं विमा दिला जातोय, तर असे कृषी विभागाच्या पडताळणीच दिसून आलेले आहे. आणि पिकांची पडताळणी आणि वेळोवेळी क्षेत्रांमध्ये इथं सुधारणा सुद्धा केल्या जात नाही असे सुद्धा इथं दिसून येते. तर पाचवं कारण असं आहे, सर्वे आणि भरपाई यांच्या अंतर्गत हे आहे. तर केंद्राच्या मार्गदर्शक तत्वांनुसार विमा कंपन्यांनी स्थानिक नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसानीचे जे काय आणि त्यालाच क्लेम कॅल्क्युलेशन असं सुद्धा म्हणतात, तर हे करण्यासाठी इथं मार्गदर्शक सूचना इथं ठरवून दिलेल्या आहेत, पण मात्र त्यानुसार इथं काम झालेले नाहीये आणि कोणतंही काम त्या अनुषंगाने इथं करण्यात आलेले नाहीये. तर इथं केंद्राच्या मार्गदर्शक तत्वांनुसार सूचनांनुसार इथं पीक विमाचे जे काही इथं सर्वेक्षण करायचे असतात तर ते सर्वेक्षण करणाऱ्या व्यक्तीचे नावांची यादी इथं पीक विमा कंपन्यांनी इथं सरकारला द्यावी हे तर त्यामध्ये सुचवलेले असते. पण ह्या ज्या काही पीक विमा कंपन्या आहेत तर या पीक विमा कंपन्यांनी इथं तर ह्या ज्या काही याद्या आहेत, सर्वेक्षकांच्या ज्या काही याद्या आहेत तर ह्या याद्या इथं देण्यात आलेल्या नाहीये आणि या गोष्टीहून फारच मोठा इथं फटकार देण्यात आलेला आहे. तर पुढचं कारण असं आहे, तर राज्यभरात शेतकरी आणि प्रतिनिधींनी स्थानिक नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान भरपाई या बाबींमध्ये तर इथं 3803 तक्रारी इथं आलेल्या आहेत आणि या तक्रारींचे निवारण केंद्राच्या मार्गदर्शक सूचनानुसार अद्यापर्यंत झालेले नाहीये. पुढचं कारण म्हणजे इथं 80-110 मॉडेलनुसार पीक विमा कंपन्यांनी निधी इथं परत देण्याचा जो काही वेळ ठरवलेला असतो तर त्यानुसार इथं तर वेळेमध्ये निधी इथं परत केलेला नाहीये असं इथं सांगण्यात आलेलं आहे. तर इथं 80-110 मॉडेल म्हणजे अर्थातच असा असतो की जर का 80% नुकसान भरपाई इथं पीक विमा कंपन्यांनी दिलेली असेल तर उर्वरित जे काय रक्कम असते तर ती इथं राज्य सरकारला परत द्यावी लागते. पण इथं पीक विमा कंपन्यांनी हा निधी इथं वेळेमध्ये इथं राज्य सरकारला दिलेला नाहीये असं इथं सांगण्यात आलेलं आहे. तर आता यामध्ये एक नवीन कारण आणि मला तरी वाटतं हे महत्त्वाचं कारण इथं असू शकतं की तर इथं नवीन कारण असं देण्यात आलेलं आहे आणि मला तरी वाटतं हे महत्त्वाचं कारण असू शकते. तर ते कारण असं आहे की जे काय केंद्राच्या मार्गदर्शक सूचना आहे तर त्यानुसार इथं पीक विमा कंपन्यांनी इथं त्यांचे जे काय कार्यालय जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय इथं असायला हवेत, पुरेशा मनुष्यबळासह आणि सुविधांसह इथं उपलब्ध असायला हवेत, जेणेकरून शेतकऱ्यांना याबद्दल कोणतीही अडचण होणार नाही. त्यांची जे काय पीक विमा इथं भरायला तर त्यांना अडचण येत असते तर त्याबद्दल कोणतीही अडचण होऊ नये, तर यासाठी हे इथं केंद्र इथं टाकायला हवेत. पण इथं कोणत्याही प्रकारचे इथं कार्यालय इथं दिसून येत नाही, तर त्यामुळे हा एक मोठा फटकार इथं कृषी अधिकाऱ्यांनी इथं लावलेला आहे कंपन्यांना. परंतु असे कारण इथं शेतकरी सुरुवातीपासूनच करत आहेत की मनुष्यबळ व्यवस्थित भेटत नाही, शेतकऱ्यांना इथं व्यवस्थित मार्गदर्शक भेटत नाही, मार्गदर्शन त्यांना इथं मिळत नाही. हे कारण इथं सुरुवातीपासूनच इथं शेतकरी सांगत आहे.
पण हे कारण इथं करार रद्द करण्यासाठी इथं पुढं करण्यात आलेलं आहे. तर असे 9 ते 10 कारण इथं राज्य सरकारने देऊन पीक विमा कंपन्यांसोबतचे जे काय करार रद्द करण्यात आलेले आहेत, तर इथं त्या कंपन्यांसोबतचे जे काय करार आहेत आणि ते इथं संपुष्टात इथं आणण्यात आलेलं आहे. तर आता शेतकऱ्यांना इथं फार मोठा प्रश्न पडला असेल की जे काय इथं पीक विमा थकीत आहे तर त्या थकीत पीक विम्यांचं इथं काय होणार आहे. तर मित्रांनो, त्याबद्दल तुम्हाला इथं काही टेन्शन घेण्याची गरज नाही. तर राज्य सरकारने इथं असे सांगितले आहे की जे काय 2024 पर्यंत तर ते सर्व थकीत पीक विमा इथं देण्यात येतील, त्याबद्दल काही शंका नाही. राज्य सरकारने इथं हे कारण इथं मोठे करून पीक विमा कंपन्यांसोबत करार रद्द केले आणि पीक विमा योजनेमध्ये इथं मोठे बदल घडवण्यात येईल असे इथं सांगण्यात आलेलं आहे. तर पीक विमा योजनेमध्ये मोठे बदल घडवण्यात यावे तर यासाठी हे गोष्ट सर्व काही इथं आहे. मित्रांनो, हेच फक्त एक कारण होती आणि एक कारण देण्यात आलेली आहे जेणेकरून इथं पीक विमामध्ये इथं बदल घडवण्यात येतील. तर मित्रांनो, आता इथं पीक विमामध्ये इथं दोन असे महत्त्वाचे इथं बदल सुचवण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये एक आहे, जो काय 1 रुपयामध्ये पीक विमा इथं देण्यात येत होता तर तो पीक विमा 1 रुपयामध्ये देणं बंद करण्यात यावा आणि शेतकऱ्यांकडून नियमित हप्ता इथं घेण्यात यावा. तर इथं 1 रुपयामध्ये जो काय पीक विमा इथं देण्यात येतो तर तो पीक विमा 1 रुपयामध्ये द्यावा, इथं शेतकऱ्यांनी असे काही इथं मागितलेलं नव्हतं आणि पीक विमा 1 रुपयामध्ये द्या किंवा नका देऊ याला शेतकऱ्यांचा कसलाही विरोध नाहीये. परंतु शेतकऱ्यांचा विरोध आहे तर ते दुसऱ्या सुधारणेला की जे काय वेगवेगळ्या बाबींअंतर्गत इथं पीक विमा इथं मिळत असतो, तर हा वेगवेगळ्या बाबींअंतर्गत पीक विमा न मिळता इथं फक्त एकाच बाबी अंतर्गत हा पीक विमा इथं मिळायला हवा, तर तो म्हणजे पीक कापणी प्रयोग अंतर्गत हा पीक विमा इथं मिळायला हवा. आणि ही एक सूचना याच्यामध्ये सुचवण्यात आलेली आहे. आणि ही जी काय सुधारणा आहे तर या सुधारणेला इथं फार मोठा शेतकऱ्यांचा विरोध आहे. तर हे विरोध करण्याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांना ज्या जास्तीत जास्त पीक विमा ज्या बाबींअंतर्गत ज्या ट्रिगर अंतर्गत इथं मिळतो तर ते बंद होतील, हा एक मोठा मुद्दा त्यामध्ये आहे. तर जर का आपण गेल्या काही वर्षांचा इथं आकडा बघितला तर दोन बाबींअंतर्गत इथं सर्वात जास्त इथं पीक विमा मिळत असतो, तर तो आहे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामाची प्रतिकूल परिस्थिती, या दोन बाबी अंतर्गत जास्तीत जास्त पीक विमा इथं मिळालेला आहे. आणि त्यासोबतच इथं काढणी पश्चात नुकसान भरपाई यामध्ये सुद्धा इथं जास्त पीक विमा इथं मिळतो. परंतु सर्वात कमी पीक विमा इथं मिळतो तर तो आहे पीक कापणी प्रयोग, या अंतर्गत इथं सर्वात सर्वात कमी इथं पीक विमा मिळत असतो. आणि याच गोष्टीमुळे शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की जो काय 1 रुपयामध्ये पीक विमा तुम्ही देता तर तो इथं बंद करा, परंतु हे जे काय 4-5 ट्रिगर आहेत, जे काय 4-5 वेगवेगळ्या बाबी आहेत तर त्या बंद नका करू. आणि याच गोष्टीला इथं शेतकऱ्यांचा विरोध आहे. तर कारण असं आहे की या ज्या बाकीचे ट्रिगर्स आहेत ज्यामधून जास्त पीक विमा शेतकऱ्यांना मिळतो तर तो मिळणार नाही. आणि जर का सरकारने असं केलं की पीक कापणी प्रयोग अंतर्गतच इथं पीक विमा देण्यात आला तर सरळ गोष्ट आहे की शेतकऱ्यांना हे जो का पीक विमा इथं देत असतात तर तो न दिलेला बरा आहे. म्हणजे इथं नगण्य किमतीत इथं शेतकऱ्यांना इथं नुकसान भरपाई मिळेल. अर्थात शेतकऱ्यांना जे काय नुकसान भरपाईचा देण्याचा हेतू असतो शेतकऱ्यांना सरकारकडून जो काय हातभार इथं नुकसान झाली तर शेतकऱ्यांना नुकसानीचा मोबदला इथं मिळावा, हा जो काय हेतू आहे राज्य सरकारकडून तर हा इथं हेतू राहणार नाही, या गोष्टीचा इथं कोणताही अर्थ उरणार नाही.
<clears throat> आणि हे जे काय बदल आहेत आणि हे जे काय पीक विमा आणि हे जे काय पीक विमा योजनेमध्ये जे काय नवीन बदल आहेत आणि हे जे काय पीक विमा योजनेमध्ये बदल आहेत, तर हे बदल इथं आता मंत्रिमंडळाची बैठक होईल, त्या बैठकीमध्ये या सुधारणेचा इथं विचार केला जाईल आणि नंतर इथं जे काय नवीन पीक विमा असेल त्याबद्दल एक नवीन GR इथं निर्गमित केला जाईल आणि त्यामध्ये सर्व उद्दिष्टे सर्व गोष्टी इथं दिल्या जातील. कारण शेतकऱ्यांना जे काय नुकसान होतं तर त्या नुकसानाच्या तुलनेमध्ये हे जे काही इथं पीक विमाची किंमत मिळेल तर ती असल्यापेक्षा बरी असेल. आणि त्यामध्ये कोणकोणत्या नवीन कंपन्या यामध्ये असेल आणि किती पीक विमा किती हप्ता इथं शेतकऱ्यांना मिळेल आणि कोणत्या ट्रिगर अंतर्गत कोणत्या बाबींअंतर्गत ते पीक विमा इथं मिळतील त्या सर्व गोष्टी त्या नवीन GRमध्ये इथं दिलेल्या असतील. परंतु पीक विमा योजनेमध्ये हे जे काय दोन संभाव्य सुधारणा आहेत तर या दुसऱ्या सुधारणाची गोष्ट इथं केलेली आहे, तर त्या सुधारणाबद्दल इथं नाराजगी इथं शेतकऱ्यांमध्ये आहे. तर तुम्हाला काय आवडते तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेले एका पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करा, ठीक आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवू शकता, ठीक आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.